बातमी आहे महाराष्ट्रातील पावसासंदर्भातली. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. आज गणेश विसर्जनाच्या दिवशी काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुणे व आजूबाजूच्या परिसरात आकाश ढगाळ राहणार आहे, तर अधूनमधून पावसाची शक्यता आहे. पुण्यातील घाट विभागात काही तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. आज पुण्यात 25 अंश कमाल तर 20 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. सातारा जिल्ह्यातील अनेक भागात आज पावसाची शक्यता आहे. पश्चिमेकडील पाटण, महाबळेश्वर, जावळी, सातारा, कराड, वाई तालुक्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. साताऱ्यात आज 28 अंश कमाल तर 23 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. सांगली जिल्ह्यात पावसाची उघडझाप सुरू आहे. अधूनमधून मोठ्या सरी येत आहेत. मात्र आजपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात आज 27 अंश कमाल तर 20 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. कोल्हापूर, इचलकरंजीसह जिल्ह्याच्या अनेक भागात आज संध्याकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. तर काही भागात वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये आज 26 अंश कमाल तर 22 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यात आज चांगला पाऊस होईल. करमाळा, पंढरपूर, मोहोळ, माढा, सांगोला तालुक्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सोलापूरमध्ये आज 25 अंश कमाल तर 20 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. दरम्यान आता तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.